आगामी निवडणुकीसाठी महायुतीचं मंथन उद्या होणार आहे. महायुती समन्वय समितीची बैठक आहे. पालकमंत्रीपद, निधी वाटपाबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ही बैठक होते आहे. महायुती समन्वय समितीची उद्या ही बैठक होते आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील या भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. पण त्याचबरोबर पालकमंत्रीपद आणि निधी वाटप हे प्रमुख मुद्दे असणार आहेत या बैठकीत चर्चेसाठी. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदाच ही बैठक होते आहे. आगामी निवडणुकीसाठी महायुतीचं मंथन या बैठकीत बघायला मिळेल. याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आता आपल्यासोबत आहेत. शुभम, नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवर ही बैठक चर्चा करणार आहे?
अगदी बरोबर सौरभ, उद्या संध्याकाळी महायुतीची समन्वय समितीची बैठक होणार आहे असं विश्वसनीय सूत्रांची आपल्याला माहिती आलेली आहे. खरं पाहायला गेलं तर या बैठकीचं आमंत्रण जे आहे ते देण्यात सुरुवात जी आहे ती सर्व मंत्र्यांना महायुतीच्या सुरू झालेली आहे. आणि प्रामुख्याने बघायला गेलं तर निवडणुका झाल्यानंतर पहिल्यांदाच ही बैठक होते आहे. आणि त्यानंतर आपण समजा हा 7 महिन्यांचा कालावधी बघितला महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर, तर त्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं की पालकमंत्री पदाचा तिढा जो आहे रायगड जिल्हा असेल किंवा नाशिकचा असेल तो देखील अजून प्रलंबित आहे. सोबतच शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांनी जे आहेत वारंवार एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत की निधी कुठेतरी त्यांना मिळत नाहीये. तर निधीबाबत आणि सोबतच पालकमंत्री पदाबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते अशी एक शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. पण येणाऱ्या काळामध्ये आता अगदी 10 दिवसावर पावसाळी अधिवेशन जे आहे ते देखील सुरू होणार आहे आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्याही कधीही घोषित होऊ शकतात ऑक्टोबर महिन्यामध्ये असं देखील वर्तवण्यात येत आहे. तर त्या अनुषंगाने महायुती एकत्र जात आहे की कशा पद्धतीने लढाई करत आहे. आणि सोबतच प्रत्येक दर मंगळवारी साप्ताहिक मंत्रिमंडळ बैठक होत असते. त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सर्व मंत्री यांचा रिपोर्ट कार्ड जो आहे तो देखील बनलेला आहे. कोणते मंत्री सातत्याने उपस्थित असतात आणि कोणते मंत्री अनुपस्थित असतात यावर देखील भाष्य जे आहे ते करण्यात येणार आहे. सोबतच या बैठकीमध्ये काय होईल, या बैठकीचे निरोप जे आहेत हे दिल्लीपर्यंत देखील जातील आणि अर्थातच महायुती सरकार हे एकत्रित सुरू असल्या कारणाने याचे प्रत्येक पाठपुरावा असेल किंवा याचं लक्ष असेल हे दिल्लीमधून ठेवण्यात येत असतं. त्यामुळे उद्या संध्याकाळी 6 वाजता MUMBAI मध्ये होणाऱ्या या मंत्रिमंडळ बैठकीला एक महायुतीच्या समन्वय बैठकीला एक विशिष्ट महत्त्व जे आहे ते मिळत आहे आता सौरभ.
बरोबर शुभम, धन्यवाद या महत्त्वाच्या माहितीबद्दल.